जिल्हा परिषद बांधकाम विभागाअंतर्गत येत असलेल्या CRT कर्मचाऱ्यांना वेळेवर पगार मिळत नसल्याने त्यांना नाहक त्रासाला सामोरे जावे लागत आहे. तसेच मागील थकबाकीसुद्धा अद्यापपर्यंत मिळाली नसल्यामुळे या CRT कर्मचाऱ्यांमध्ये नाराजीचे सूर उमटताना दिसत आहे. अमरावती जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाअंतर्गत संपूर्ण जिल्ह्यात CRT कर्मचारी कार्यरत आहे. एकेकाळी हजारोंच्या संख्येत असलेले CRT कर्मचारी आता फक्त 59च्या घरात शिल्लक आहे. विशेष म्हणजे एकदा कर्मचाऱ्यांची सेवा संपल्यानंतर त्याचं पदही संपुष्टात येतं, त्यामुळे नवीन पदभरती होत नाही आणि यामुळेच CRT कर्मचाऱ्यांची संख्या आता फक्त 59 वर येऊन थांबली आहे. जिल्ह्यात बोटावर मोजण्याइतकेच CRT कर्मचारी आता राहिले असून त्यांच्या मासिक वेतनाकडेही बांधकाम विभाग दुर्लक्ष करताना दिसून येत आहे. 2 ते 3 महिन्यापासून वेतन वेळेत मिळत नसल्याने बँकेतील कर्जाचा हप्ता चुकल्यामुळे त्याचा आर्थिक भुर्दंडही या कर्मचाऱ्यांना भरावा लागतो. याबाबत CRT कर्मचारी संघटनेच्या वतीने मुख्य अभियंत्यांना वारंवार पत्रव्यवहार करण्यात आला, मात्र याची कुठल्याही स्तरावर दखल घेण्यात आली नाही. शुक्रवारी CRT कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषद बांधकाम अभियंत्यांची भेट घेऊन आपल्या मागण्या मांडल्या. या प्रलंबित मागण्या तात्काळ पूर्ण कराव्या अशी मागणी संघटनेच्या वतीने करण्यात आली. तसेच बांधकाम विभागातील 15 ते 20 कर्मचाऱ्यांची कालबद्ध पदोन्नती त्रुटीत अडकली आहे. मागील 8 महिन्यांपासून या कर्मचाऱ्यांना अद्यापही याचा लाभ मिळाला नाही. हे विशेष. पदोन्नतीच्या फायली फक्त टेबलावरचा प्रवास करताना दिसत आहेत.
आज कार्यकारी अभियंता यांची भेट घेतली असता दर महिन्याला 2 महिने, 1.5 महिना, 2.5 महिन्यापर्यंत पगार होत नाहीत याकरिता तक्रार मांडण्यात आली. प्रमोशनबाबत तक्रार मांडण्यात आली. कालबद्ध पदोन्नतीचे प्रकरण अजूनपर्यंत निकाली निघाले नाहीत. 8 महिन्यापासून फक्त प्रकरणं ये जाय करत आहे आणि वेळोवेळी त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतल्या जात आहे. डिपार्टमेंट एक वेळा ऑब्जेक्शन का घेत नाही हा संघटनेचा प्रश्न आहे. आणि कामगारांचे कोणतेही पैसे द्यायचे असले अलॉटमेंट नाही, अलॉटमेंट नाही या सदराखाली वर्षानुगिनतीचे पैसे पेंडिंग आहेत. सेवानिवृत्त झालेल्या कामगारांचे मागील 7व्या वेतन आयोगाचा हप्ता अजूनपर्यंत मिळाला नाही, गट विमा योजना अजूनपर्यंत मिळालेली नाहीत. असे कितीतरी प्रलंबित प्रश्न CRT कामगारांचे पडून आहेत. मात्र अधिकारी नुसतं चालढकल करत आहेत. तेव्हा त्यांनी त्वरित याच्यावर कारवाई करावी, अन्यथा नाईलाजास्तव कामगारांना आंदोलन करावं लागेल असे संघटनेच्या वतीनं त्यांना विनंती करण्यात येत आहे की कामगारांना या स्तरावर जाऊ देऊ नये, त्यांचे प्रश्न ताबडतोब निकाली काढावे हीच त्यांना विनंती.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.